महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या मागील चार ते पाच वर्षापासून प्रलंबित आहेत, त्या आत्ता या वर्षाच्या शेवटापर्यंत किंवा जानेवारीच्या शेवटापर्यंत सर्व पार पाडल्या जातील असं म्हटलं जात होतं, त्या पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. नेमकं याच्या मागचं कारण काय? त्या इतक्या वर्षापासून प्रलंबित काय आहेत, आत्ता पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता काय, नेमकं याच्या मागची कारणं काय आहेत? बरं, या सगळ्याचा आपल्या अभ्यासाशी संबंध काय, येणाऱ्या परीक्षांच्या दृष्टिकोनातून आपल्याला ह्यातील कोणते घटक महत्त्वाचे असतील, म्हणजे निवडणूक आयोग, निवडणूक आयोग कोणत्या कलमाद्वारे स्थापन होतो, त्या कलमांच्या सोबतच असे कोणते कायदे ज्याच्याद्वारे निवडणूक आयोग आपलं काम करतो, हे सर्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अक्षय ठाकूर आणि Ekagraa Academy च्या या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. आपल्याला माहिती असेल, आपण ह्याच्यावरती एक व्हिडिओ आधीच आपण बनवलेला होता की कोणकोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बाकी आहेत आणि त्याला होऊ घातल्यात, असा एक व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता, ज्याची लिंक तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. कोणत्या कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बाकी आहेत आपण बघितलं तर महानगरपालिका म्हणजे आपल्या mumbai महानगरपालिकेपासून महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिका अहिल्यानगर, अकोला, अमरावती, भिवंडी, निजामपूर, आपली ही mumbai म्हणजे बृहन्मुंबई, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, इचलकरंजी, जळगाव, जालना, कल्याण डोंबिवली, कोल्हापूर, लातूर, मालेगाव, मीरा भाईंदर, नागपूर, नांदेड, वाघाळा, नाशिक, नवी mumbai, पनवेल, परभणी, पिंपरी चिंचवड, पुणे, सांगली, मिरज, कुपवाड, सोलापूर, ठाणे, उल्हासनगर आणि आपली वसई विरार, इतक्या एकोणतीस महानगरपालिका, या फक्त महानगरपालिका सांगतोय. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील नगर परिषदा म्हणजे शिर्डी, बारामती, मुरुड जंजिरा, सासवड, जेजुरी, चिपळूण, उमरगा, त्यानंतर पंचायत समिती आहे साधारण दोनशे एकोणनव्वद, शिंदखेडा, महाड, उमरगा, कुही, बार्शी टाकळी, शिवाय जिल्हा परिषदामध्ये पुणे, नाशिक, रायगड, रत्नागिरी, बीड, लातूर, इतक्या महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मागील चार ते पाच वर्षापासून प्रलंबित आहेत. बरं, याच्या मागे तेव्हा कारणं काय सांगितली गेली होती तर अनेक कारणं होती. म्हणजे जेव्हा सुरुवातीला या दोन हजार बावीसच्या नंतर ह्यांची मुदत संपत गेली तेव्हा दोन हजार बावीस पासून म्हणजे खास करून mumbai बद्दल जर आपण बोलायचं म्हटलं तर बृहन्मुंबई महानगरपालिका ह्याची मुदत संपली ती दोन हजार बावीसला, म्हणजे शेवटची निवडणूक झाली दोन हजार सतराला, त्यानंतर दोन हजार बावीसला पाच वर्षांचा कार्यकाळ त्यांचा फेब्रुवारी दोन हजार बावीसला पूर्ण झाला. पण आजतागायत mumbai महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही. बरं, यासाठी तेव्हा कारणं काय होती तर कोरोनाचा काळ होता, कोरोनाची महामारी होती, मग त्या ह्याच्यात अशी गर्दी जमवणारी निवडणुकीसारखी प्रक्रिया राबवणं खरंच एक चुकीची गोष्ट झाली असती. पण त्याच्यानंतर दोन हजार चोवीसच्या वर्षात मोठमोठ्या आपल्या लोकसभेची महत्त्वाची देशव्यापी निवडणूक पार पडली, लगोलग सहा महिन्यात आपल्या महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक पार पडली, पण स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक झाली नाही ती नाहीच. बरं, याच्या मागे कारणं अनेक होती. तेव्हा तांत्रिक कारणं अर्थात होती की ओबीसी रिझर्वेशनसाठी म्हणजे राजकीय ओबीसी रिझर्वेशनसाठी काही जण कोर्टात गेले होते, ती केस चालू होती. त्याच्यानंतर अजून काही ना काही डिलिमिटेशनचं कारण होतं, म्हणजे जो आपला वॉर्ड आहे, ज्या ज्या एकेका वॉर्डचा नगरसेवक असतो त्या वॉर्डची पुनर्रचनेचं काम चालू होतं, पण ते सुद्धा सॉर्ट आउट झाल्यानंतर याच्यानंतर सुप्रीम कोर्टाने शेवटी इतकं सततची निवडणूक रखडते पाहून सुप्रीम कोर्टाने आदेश काढला होता राहुल रमेश वाघ विरुद्ध versus State of Maharashtra and others या one nine seven five six twenty twenty वनच्या या पिटिशनमध्ये निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं, कधी तर सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला म्हणजेच आपल्या स्टेट election कमिशनला एस ई सीला निर्देश दिले आहेत की सर्व प्रलंबित सर्व प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण झाल्याच पाहिजेत. बरं, म्हणजे अंतिम मुदत आहे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. पण कोर्टाने हे सुद्धा नमूद केलं की पुढची मुदत पुढची अजून मुदत म्हणजे अजून पुढचं एक्सटेन्शन यामध्ये मिळणार नाही. या तारखेपर्यंत सर्व निवडणुका पार पाडल्या पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बाकी आहेत त्या एवढ्या वेळातच पार पाडल्या पाहिजे. हा निर्णय दिला कोणी? कारण आपल्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून हे प्रश्न फार महत्वाचे असतात. जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस जॉयमाला बागची या द्विसदस्यीय खंडपीठाने हा निर्णय दिला होता आणि ज्याच्यावर ठणकावून सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण झाल्या पाहिजे. आणि त्यानंतर मग लगोलग हालचाली सुरू झाल्या. राज्य निवडणूक आयोगाने सुद्धा हालचाल सुरू केली या निवडणुका पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून. पण आता पेच एक असं येऊन बसलं, म्हणजे त्यावेळेच्या व्हिडिओमध्ये आठवत असेल की आपण सत्ताधाऱ्यांवरती आपला रोख होता की ह्यांच्या चाल ढकलपणामुळे कुठेतरी निवडणूक लांबवली जाते असं आपलं आणि साधारण चर्चा ही तेव्हापासूनची अशी होती. पण आत्ता झालं असं की जे विरोधी पक्ष आहेत, खास करून म्हणजे राज्यातला सत्ताधारी, राज्य आणि केंद्रातला सत्ताधारी पक्ष वगळता इतर सर्व पक्षांची त्याच्यावरती आक्षेप आहे आत्ता लगेच निवडणूक होण्यावरती, ते काय आणि त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले ते आपण समजून घेऊ. सर्व विरोधी पक्षांनी राज्य निवडणूक आयोग आणि या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या भेटी सलग दोन तीन दिवस या भेटी घेऊन काही प्रश्न महत्वाचे उपस्थित केले. म्हणजे त्यात महत्वाचे प्रश्न असे आहेत की मतदार यादीत अनेक नावे नोंदवली गेली आहेत, अनेक नावे वगळली गेली आहेत, त्या नावांची यादी राजकीय पक्षांना उपलब्ध का करून दिली जात नाही, हा पहिला सवाल. बरं, याच्यात निवडणूक आयोगाने असं कुठेतरी दावा केला होता की मतदारांची माहिती गोपनीय आहे, पण ह्याच्यावरती सुद्धा विरोधी पक्षांचा आक्षेप हा आहे की मतदारांची माहिती गोपनीय कशी काय असू शकते? मतदान गोपनीय असतं की एखाद्या मतदाराने मतदान कोणाला केलं ही माहिती गोपनीय असते, पण मतदाराची माहिती त्याच्याबद्दलची साशंकता निर्माण जर होते तर ती प्रसिद्ध न करणं हे गोपनीय असू शकत नाही. दुसरा प्रश्न महत्वाचा होता की वगळलेल्या नावांचा तपशील निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून का दिला जात नाही? तिसरा प्रश्न, ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या आत्ताच्या या कालावधीत नव्याने समाविष्ट झालेल्या नावांची यादी प्रसिद्ध का केली जात नाही? सुधारित मतदार यादी प्रसिद्ध न करण्यामागे राजकीय हेतू आहे का राजकीय दबाव आहे? यादी प्रसिद्धच करायची नसेल तर मग निवडणुकीचा फार कशाला घेता, मग election ऐवजी सिलेक्शनच करून टाका थेटपणे, असं सुद्धा या पक्षांचा आक्षेप आहे.
मतदार यादीतील दुबार नावे वगळण्यासाठी डी डुप्लिकेशनचा पर्याय का वापरत नाही? आणि ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅट उपलब्ध नसेल, म्हणजे असं म्हटलं जातं की आत्ताच्या निवडणुकीला व्हीव्हीपॅट मशीन्स नसतील, तर मग व्हीव्हीपॅट मशीन्स नसतील तर त्याच्याऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका का घेतल्या जातात? म्हणजे जगभरातली प्रगत जेवढे देश आहेत, विकसित देश आहेत, त्यांच्याकडे अजून सुद्धा बॅलेट पेपरवरच निवडणुका घेतल्या जातात. मग आपल्याकडे ईव्हीएमच्या साठी एवढा आग्रह का? बरं, आत्ता ईव्हीएम सर्व आपण म्हणतोय ईव्हीएम व्हीव्हीपॅट हे कधी आले, वोटर I D कधी आले, हे आपण आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या भागात बघूच, कारण आपल्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून ते प्रश्न महत्त्वाचे आहेत. कारण राज्य निवडणूक आयोगाचा सतत उल्लेख होतोय म्हटल्यावरती हे या टॉपिकवरचे निवडणूक आयोग आणि त्यांनी आणलेल्या नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन बदल ह्याच्यावरती सरळ सेवा भरती असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या एक्झाम असेल त्याच्या जी केच्या सेक्शनमध्ये याच्यावरती प्रश्न हमखास विचारले जातील. पण हे प्रश्न जे काही विरोधी पक्षांनी उभे केले आहेत ते खरंच विचार करण्याजोगे आहेत. कारण तुम्ही विचार करा की जेव्हा विधानसभा निवडणूक पार पडली आणि जेव्हा प्रचंड मोठ्या मजबूतीने हे सरकार आत्ताचं राज्यामध्ये बसलं, तेव्हाच विरोधकांकडनं तेव्हाच्या मतदार यादीवरती संशय व्यक्त केला जातो. त्याच्यानंतर आता अजून नवीन मतदारांची नोंदणी झाली आहे, ती माहितीच निवडणूक आयोगाकडून उपलब्ध करून दिली जात नाही. ह्याच्यासाठी जेव्हा राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारण्यात आले तेव्हा त्यांनी सरळ सांगितलं की हा विषय आमच्या अखत्यारीत येत नाही, तो केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतो. मतदार यादी बनवणं, वगळणं, नावं ऍड करणं, डिलीट करणं. म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा दुसऱ्या दिवशी जेव्हा हे सर्व पक्षीय नेते भेटले तेव्हा सुद्धा त्यांची त्यांना आश्वासक अशी कोणतीच उत्तरं मिळाली नाहीत. त्यामुळे या विरोधी पक्षाची मागणी आहे की जोपर्यंत आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत आणि जोपर्यंत सर्व शंका दूर होत नाही तोपर्यंत निवडणूक घेतली जाऊ नये. त्यांचा आक्षेप आणि त्यांचा दावा हा सुद्धा आहे की मागच्या जर तीन चार वर्षापासून निवडणुका रखडल्या आहेत तर अजून सहा महिन्यांचा वेळ घेऊन शंका दूर करून लोकांच्या लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण न ठेवता जर त्या शंका दूर करून अजून सहा महिन्याचा अधिक कालावधी लागला तर त्याच्यासाठी हरकत काय? आणि आक्षेप घेण्याजोगी काही केसेस सुद्धा आहेत. म्हणजे जर तुम्हाला दाखला द्यायचाच झाला तर जयंत पाटील जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, त्यांनी एका ठिकाणचा दाखला देताना सांगितलं की मुरबाडमध्ये चारशे असे मतदार आहेत की ज्यांच्या पत्त्यापुढे निव्वळ डॅश निव्वळ डॅश नोंदवण्यात आले, त्यांचा पत्ताच अस्तित्वात नाही. बडनेरा मतदारसंघ आहे तिकडे साडेचारशे लोक अशी आहेत की ज्यांचा पत्ता म्हणून निव्वळ पत्त्याच्या नावी निव्वळ घर क्रमांक शून्य एवढी नोंद आहे फक्त, बाकी पत्ताच तिथे अस्तित्वात नाहीये. कामठी मतदारसंघामध्ये आठशे मतदार असे आहेत की ज्यांच्या पत्त्याच्या ठिकाणी निव्वळ निरंक इतकंच लिहिलेलं आहे. त्यामुळे हे असे आक्षेप येणं आणि विरोधी पक्षांना याच्यावरती शंका उपस्थित करणं हे अत्यंत साहजिक आहे. म्हणजे का आता एपिक हा तुम्हाला प्रकार माहिती असेल, आपल्याला एक एपिक नंबर मिळतो, आपल्या वोटर I डीवरचा हा नंबर असतो, तो एका मतदारासाठी एकच नंबर असायला हवा, इतकी साहजिक बाब आहे. पण काही असे अनेक मतदार आहेत की ज्यांचे मल्टिपल एपिक नंबर्स आहेत. म्हणजे नालासोपारामध्ये एक केस जी सांगण्यात आली सुषमा गुप्ता नावाच्या एका महिलेची, जिचे जवळजवळ सहा वेळा सहा एपिक नंबर्स आढळले आणि ह्याचा उल्लेख ह्यांनी पत्रकार परिषदेने केला होता विरोधी पक्षांनी. आणि पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख झाल्या झाल्या त्या संध्याकाळी त्यांचं नाव त्या मतदार यादीतनं गायब झालं होतं. मग आता जर मतदार यादी तयार आहे, निवडणुकीला सामोरं जायला जर राज्य निवडणूक आयोग तयार आहे, तर मग ह्या मतदार यादीचा एक्सेस नेमका कोणाकडे, की ज्यांनी उल्लेख झाल्या झाल्या पत्रकार परिषदेत उल्लेख झाल्या झाल्या त्यांचं नाव डिलीट होतं. त्यामुळे खरंच, आणि अजून सुद्धा विरोधी पक्षाचं हे सुद्धा म्हणणं आहे की काही नावं जाणीवपूर्वक काही विशिष्ट मतदारांची नावं ही जाणीवपूर्वक वगळली जात आहेत आणि मतदार यादीसोबत छेडछाड केली जाते असं त्यांच्याकडनं म्हटलं जात आहे. आणि ह्याच्या मागे शंका उपस्थित होण्याचे मोठी ठळक कारण म्हणजे काही सत्ताधारी आमदारांची त्याच्या मागची वक्तव्य. म्हणजे एक सत्ताधारी आमदार ज्यांनी असं वक्तव्य केले की आम्ही बाहेरून वीस हजार मतं आणली विधानसभा निवडणुकीच्या वेळी, हे त्यांचं एका सभेमधलं भाषणातलं स्टेटमेंट होतं. आणि नंतर जेव्हा ह्याचा गदारोळ माजला या त्यांच्या वक्तव्यावरती, तेव्हा त्यांनी सारवासारव काय केली तर नाही ते स्थलांतरित लोक होती, त्यांची आम्ही नोंदणी करून घेतली आणि त्यांना मतदार बनवलं, अशी त्यांनी वरच्यावर सारवासारव केली. शिर्डी सारख्या अनेक ठिकाणी तर कॉलेजमध्ये म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यातले विद्यार्थी जे शिर्डी सारख्या ठिकाणच्या विद्यापीठांमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये विद्यार्थी म्हणून शिकतात त्यांची मतदार म्हणून त्या ठिकाणी नोंदणी करून निवडणूक पार पडले, अधिकाधिक मतं मिळाली. मग हे दुबार आहेत का, म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यांमधले हे विद्यार्थी जे इकडे शिकतायत त्यांचं तिकडून नाव कट झालेलं होतं का, कॅन्सल झालेलं होतं का? एक काही ठिकाणी घोळ तर असा घालून ठेवला की आई वडिलांपेक्षा मुलांची वय जास्त आहेत. म्हणजे कांदिवली पूर्व या विधानसभा मधला एक काही मतदार आहेत ज्यात नाव आहे धनश्री दीपक कदम, ज्यात मुलीचं वय तेवीस आणि त्यांचे वडील दीपक रघुनाथ कदम ज्यांचं वय एकशे सतरा. नंतर नंदिनी महेंद्र चव्हाण या मुलीचं वय एकशे चोवीस आणि तिचे वडील महेंद्र श्रीनाथ चव्हाण यांचं वय त्रेचाळीस, म्हणजे मुलीचं वय एकशे चोवीस आणि मुला वडिलांचं त्रेचाळीस. इतका मोठा घोळ आहे. म्हणजे या घोळामागे नेमकं कारण काय, म्हणजे संस्थेमध्ये डेटा एंट्री करणाऱ्या कोणत्याही संस्थांना हे निवडणूक आयोगाने काम दिलं होतं मतदारांच्या नोंदणीचं आणि त्यांनी हे सगळं पटापट काम उरकण्याच्या हातात घोळ करून ठेवलं का काय करून ठेवलंय? कारण ह्या प्रश्नांची उत्तरं मिळाल्याशिवाय, आणि मी एक गोष्ट इथे आवर्जून नोंद करू इच्छितो की आम्ही सत्ताधारी पक्षाच्या बाजूने सुद्धा नाही किंवा विरोधी पक्षाच्या बाजूने सुद्धा नाही, आपण एक राज्यशास्त्राचे विद्यार्थी, राज्यशास्त्र या अकॅडमिकल या ठिकाणाचे किंवा या गोष्टींचे घटक असल्या कारणाने जोपर्यंत सामान्य मतदार म्हणून आपल्यासारख्या लोकांच्या मनातली शंका कुशंका जी आहे तर दूर होऊन एखादा चित्र पूर्णपणे स्पष्ट होत नाही तोपर्यंत खरंच या निवडणुकांना सामोरं जायला हवं का आणि ही निवडणुका घेण्याची इतकी घाई व्हायला हवी का, याचा खरंच आपण विचार करायला हवा. बाकी निवडणुकांच्या संदर्भात जितके महत्त्वाचे काही घटक आहेत, म्हणजे आपण जर सांगायचं म्हटलं तर निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाची स्थापना राज्य घटनेतल्या कोणत्या कलमांद्वारे होते, शिवाय निवडणूक आयोगाचं कामकाज हे त्या राज्यघटनेतल्या कलमांव्यतिरिक्त अजून कोणकोणते कायदे ज्याच्या आधारावरती चालतं, शिवाय ई व्ही एम मशीन असेल, व्ही व्ही पॅट मशीन असतील, एपिक असेल, वोटर I D हे नेमके आपल्या भारतामध्ये कधी लागू झाले, त्यांचे वय वर्ष जे काय आहेत ते आपण नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलवरच्या बाकी व्हिडिओजना तुम्ही भेट द्या. धन्यवाद.